गेवराई तालुक्यातील पाडळसिंगीमध्ये ग्रामीण बँकेमध्ये शेतकऱ्याचे अनुदानाचे पैसे अनेक दिवसापासून बँक मॅनेजर देत नव्हते. याची माहिती मिळताच गेवराई तालुका शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख अजय दाभाडे यांनी आपल्या शिवसैनिकासोबत बँकेत जाऊन मॅनेजरची भेट घेऊन सविस्तर चर्चा करून हे अनुदान तात्काळ चालू करण्यात आले आहे. तात्काळ चालू केले त्याबद्दल अजय दाभाडे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. तसेच शेतकऱ्यात शेतकरी आनंद व्यक्त केले.